महाराष्ट्र राज्यातील रेशन धारकांसाठी लागली अखेर लॉटरी, पंधरा मोफत वस्तू देण्याचा सरकारचा मोठा निर्णय. महाराष्ट्र सरकार घेणार याबद्दल सर्वात मोठी काळजी. कोणकोणत्या वस्तू मिळणार आणि कोणाकोणाला मिळणार, त्यासाठी कोणकोणत्या कागदपत्रांची लागणार आवश्यकता याचा हा घेतलेला आढावा. महाराष्ट्र राज्यामध्ये आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये योजना लागू करण्यात सरकारचा मोठा निर्णय आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पंधरा गोष्टी रेशन कार्ड धारकांना मोफत देण्याचा निर्णय ऐतिहासिक स्वरूपामध्ये महाराष्ट्र सरकारने घेतलेला सध्या तरी दिसत आहे. यामुळे शेतकरी बांधव असतील, महाराष्ट्रातील सामान्य नागरिक असतील, यांना खूप मोठा सुटकेचा निश्वास मिळणार आहे. बघूया आता कुणाकुणाला मिळणार या पंधरा वस्तू. महाराष्ट्र सरकारने नवे धोरण जाहीर केले आहे. त्यासाठी राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यांना अतिशय मोठ्या योजना लागू करण्याचा निर्णय घेतलाय. तुमच्याकडे जर पिवळ्या रंगाचं आणि केशरी रंगाचं रेशन कार्ड असेल तर तुम्हाला मात्र या योजना लागू होतील आणि तुम्हाला या योजनाचा खूप मोठा फायदा होईल. तब्बल पंधरा वस्तू मोफत देण्याचा हा पहिलाच देशातील क्रांतिकारी निर्णय आता लागू होत आहे. यामुळे महाराष्ट्रातील संपूर्ण लोक आता आनंदाने नाचू लागले आहेत. देवेंद्र फडणवीस सरकार आणि मुख्यमंत्री असणारे एकनाथ शिंदे यांच्यामुळे सर्वसामान्य नागरिकांपर्यंत खूप मोठ्या योजना लागू होत आहेत. लाडकी बहीण योजना ही देखील देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्याच सरकारने महाराष्ट्रामध्ये लागू केली आणि महिलांना आता पंधराशे रुपये महिना पडू लागला आहे. याच याच कारणासाठी महाराष्ट्रात अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये काळजी घेतली आणि महिलांना आता पंधराशे रुपये मिळतात. तुम्हाला पंधरा तुम्हाला पंधरा गोष्टी मोफत मिळण्यासाठी काय करावं लागेल? प्रथमतः तुमच्याकडे रेशन कार्ड असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्याकडे बँक खातं देखील असणं आवश्यक आहे. राष्ट्रीयकृत असणाऱ्या बँकेचं बँक खातं तुमच्याकडे असायला हवं, जेणेकरून तुम्हाला त्या वस्तूंचे पैसे किंवा वस्तू तुम्हाला मोफत देण्यात येतील. त्यामध्ये पहिला आपण जर निर्णय घेतला तर तुम्ही तुमच्या रेशन कार्डची ई के वाय सी करून घेणं गरजेचे आहे. ते केल्याच्या नंतर तुम्हाला ह्या वस्तू मोफत स्वरूपामध्ये तुमच्या गावातच रेशन कार्ड धारकांपर्यंत त्या मोफत स्वरूपात दिल्या जातील. याला लागणाऱ्या दोन प्रमुख वस्तू देखील, कागदपत्र देखील तुम्हाला आम्ही सांगणार आहोत. या महत्त्वाच्या कागदपत्रांपैकी तुम्हाला अतिशय मोठ्या असणाऱ्या आणि सगळीकडेच महत्त्वाचे असणाऱ्या आधार कार्ड आणि तुमचं वोटिंग कार्ड, मतदान ओळखपत्र या दोन गोष्टी तुम्हाला आवश्यक आहेत. कारण की या दोन गोष्टी नसतील तर तुम्हाला मात्र या पंधरा वस्तू मोफत देण्यात येणार नाहीत. हा सरकारचा क्रांतिकारी निर्णय आपल्याला बघावा लागेल.
बघूया आता सरकारने कोणत्या वस्तू देण्याचा निर्णय घेतलाय. जर तुमच्याकडे पांढऱ्या रंगाचं रेशन कार्ड असेल तर तुम्हाला मात्र याचा कोणत्याही स्वरूपाचा फायदा होणार नाही, हे प्रथमतः तुम्हाला सांगावेसे वाटते. बघूया पंधरा वस्तू मागे. सध्या कोविड काळापासून आतापर्यंत सात वर्षामध्ये तुम्हाला मोदी सरकारने गहू आणि तांदूळ देण्याचा खूप मोठा क्रांतिकारी निर्णय घेतलेला होता. त्या निर्णयामुळे सगळीकडेच सगळ्यांकडे आनंदाचं वातावरण होते. आज तागायत सगळीकडेच रेशन कार्ड धारकांद्वारे तुमच्या इकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये या वस्तू दिल्या जातात आणि सगळ्यांना याचा खूप मोठा फायदा होत असताना आपण पाहत आहोत पाहत आहोत. आता त्यामध्ये दुसऱ्या कोणत्या वस्तू ह्या तुम्हाला मिळणार हे देखील सध्या आपण बघणार आहोत. लाडक्या बहिणींसाठी रेशन कार्ड असेल तर एक लाख रुपयापर्यंत कर्ज देखील तुम्हाला या स्वरूपामध्ये देण्याचा फडणवीस सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. परंतु हे फक्त पिवळ्या रेशन कार्ड धारकांसाठीच असल्यालं असल्याचं सरकारने देखील कालच स्पष्ट केलं आहे. त्या कारणास्तव तुम्हाला छोटासा उद्योग सुरू करण्यासाठी सरकारची ही लाडक्या बहिणींची योजना तुम्हाला तुमच्या जिल्हा परिषद आणि गटविकास अधिकारी यांच्याकडे जाऊन तुम्हाला त्याचा अर्ज करावा लागेल, जेणेकरून तुम्हाला एक लाख रुपये रुपये तुमच्या बँकेत तुम्हाला वेळोवेळी येऊन पडतील आणि त्याचा तुम्हाला खूप मोठा फायदा होऊ शकतो. त्यानंतर तुम्हाला तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या तुम्हाला सिलेंडर गॅस देखील तुम्हाला मिळणार आहे. तो गॅस आठशे साडेआठशे रुपयाचा गॅस तुम्हाला फक्त पन्नास रुपयामध्ये भरून देण्याचा सरकारने खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. या कारणास्तव महाराष्ट्र सरकार अतिशय मोठ्या कामानिमित्त या महिलांना हे देणार आहे. त्यानंतर ज्या अंत्योदय योजनेतील ज्या महिला महिला आहेत, गावामध्ये प्रत्येक गावामध्ये शंभर दीडशे अशा राशन कार्ड धारकातील अंत्योदय योजनेमध्ये असणाऱ्या महिलांना देखील साडी देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने गेल्याच आठवड्यामध्ये घेतलेला होता आणि त्या साड्या देखील प्रत्येक गावामध्ये वाटल्याचा कार्यक्रम सुरू झाला असून त्या देखील तुम्हाला मिळणार आहेत. त्याचवेळी तुम्हाला पाच किलो साखर देखील तुमच्या रेशन कार्डवरती देण्याचा सरकारने दिवाळीनिमित्त मोठा निर्णय घेतला आहे. त्यानंतर रवा देखील तुमच्याकडे दोन किलो स्वरूपामध्ये देण्याचा सरकारने क्रांतिकारी निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा निर्णय जर आपण पाहिला तर महाराष्ट्र सरकार तुमच्यासाठी वेगवेगळ्या योजना आणत असतानाच तेलाची पिशवी दोन किलोची किंवा एक किलोची एक लिटरची तुमच्याकडे ती देण्याचा निर्णय सरकारने घेतला. अशा जवळजवळ पंधरा वस्तू या अशा तुम्हाला मोफत देण्याचा सरकारचा विचार असून त्यासाठी सरकारने जी आर देखील प्रसिद्ध केलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्वच नागरिकांना याचा खूप मोठा फायदा होऊन सर्वसामान्य नागरिकांना या सरकारकडून वेगवेगळ्या योजना देण्याचा हा पहिलाच मोठा निर्णय आहे, जेणेकरून पंधरा गोष्टी तुम्हाला मिळतील. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या नावावरती रेशन कार्ड आहे का हे पहिल्यांदा बघायचं आहे. तुमच्या नावावरती वोटिंग कार्ड, मतदान कार्ड आहे का बघायचे. तुमचं स्वतःचं आधार कार्ड देखील याला आवश्यक असेल. जर या तीन गोष्टी तुमच्याकडे असतील तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण यामध्ये येणार नाही. तुम्हाला त्या वस्तू तुमच्या गावातील रेशन कार्डवरती किंवा तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी मिळून जातील. हा सरकारचा क्रांतिकारी निर्णय महाराष्ट्रातील सर्वच महिलांसाठी अतिशय मोठा असल्याचं सरकारने कालच जाहीर केले होते. तेव्हा पुढील आठ दिवसामध्ये या वस्तू तुमच्या प्रत्यक्ष गावापर्यंत पोहोचतील असा सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. नक्कीच खाली प्रतिक्रिया द्या. सरकारचं तुम्ही कोणत्या शब्दात अभिनंदन कराल? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.